श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय बाळा, आता लवकरच तुला एक आनंदाची बातमी मिळणार आहे. त्या आनंदाच्या बातमीमुळे तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदाने परिपूर्ण होणार आहे. तू आजपर्यंत केलेले सर्व काही संघर्ष आता तुला संपताना दिसून येतील. खूप काही वेदना आणि खूप काही दुःख तुझ्या मनात साठवून तू खूप काही लांब प्रवास केला आहे. या जीवनात ज्या काही अडीअडचणी आहेत त्यासाठी तू माझी जी काही प्रार्थना करत आहेस त्या प्रार्थनेला उत्तर म्हणून हा संदेश तुझ्यापर्यंत देण्यात आला आहे. जर तू या संदेशाला न टाळता संपूर्ण ऐकलेस तर तुझ्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार आणि जे तुला हवे आहे असे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे असे तुला जाणवू लागेल. बाळा, या संदेशाला टाळू नकोस, कारण मी तुझे भूत, भविष्य आणि वर्तमान सर्व काही जाणतो. मीच तुझा परमेश्वर आहे, मीच तुझा देव आहे, मीच तुझा भगवंत आहे आणि मीच तुझा गुरु स्वामी समर्थ आहे. जर तुझी माझ्यावर संपूर्ण श्रद्धा आहे तर मन लावून शेवटपर्यंत हा संदेश ऐक. माझे खूप काही बाळ त्या कर्जामुळे त्रस्त झाले आहेत. त्यांनी ते घेते वेळेस तर घेतले आहे, पण आता मात्र काही कठीण प्रसंगांमुळे त्यांच्यावर आता ते खूप असे वाटत आहे की खूप काही ताणतणाव निर्माण झाले आहेत. बाळा, मला माहीत आहे की तू ते का घेतले आहे आणि खूप काही माझे भक्त त्या गोष्टींनी त्रस्त आहेत, पण ते तुम्ही तुमच्या कार्यांसाठीच वापरले आहे. तेव्हा आता काहीही त्याचे खूप काही चिंतन करत बसू नका. उलट त्याऐवजी त्याला आता तुम्हाला कसे तुमच्या जवळून दूर करता येईल आणि तुम्ही त्याची भरपाई कोणत्या रीतीने आणि कशा पद्धतीने कराल यासाठी विचार करणे सुरू करा.
देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तू खूप काही खर्च आणि खूप काही अशा वस्तू घेऊ इच्छित नाही ज्यामुळे तुला अधिक कर्जाचा डोंगर भरावा लागेल. तर ऐक, कारण तुमच्यासाठी देवांचे आशीर्वाद हे सतत येणारे आहेत. तुम्ही त्या कर्जाची चिंता न करता फक्त तुमच्या खर्चावर थोडा नियंत्रण मिळवा, कारण तुम्ही हे पाहाल की ज्या क्षणाला तुम्ही त्या गोष्टींवर नियंत्रण करू शकाल, तुमच्या मर्यादा आणि तुम्हाला असलेले खूप काही खर्च हे आटोक्यात आणू शकाल, तर ते तुमच्यासाठीच योग्य असेल. वायफळ खर्च टाळावे, कारण जेव्हा तुम्ही पाहता की घरात खूप काही वस्तू असतानाही काही गोष्टींचा मोह तुम्हाला आवरत नाही आणि तुम्ही त्या गोष्टी खूप काही संचय करू लागता, पण त्या तुमच्यासाठी तेवढ्या उपयोगाच्या ठरत नाही आणि त्यामुळे तुमचा पैसा त्यात गुंतून जातो. बाळा, मी म्हणत नाही की तुम्ही काही घेऊ नका, पण आपल्या खूप काही अशा गोष्टी तुम्ही टाळू शकता. त्यामुळे तुम्ही लवकरच भरभराट प्राप्त कराल. कारण जेव्हा तुम्हाला जाणवते की तुम्ही जे काही कमावत आहात त्यातून खूप काही अशा ठिकाणी जात आहे जे तुमच्यासाठी उद्या जाऊन काहीही उपयोग देणारे नाही, तेव्हा अशा गोष्टी टाळलेल्या बऱ्यात. देव म्हणतात, बाळा, मी तर सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे, पण तूही काही निर्णय जे स्वतः घेत आहे त्या ठिकाणी तुला धैर्य आणि बळ दाखवावे लागेल. मला माहीत आहे की तुमच्या त्या काही गरजा भागवण्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न देखील करत आहात, पण एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, ज्या जागा तुम्ही भरू इच्छिता, जे कर्ज तुम्ही फेडू इच्छिता, तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या कार्यात देखील अधिक मन लावावे लागेल. देवांचे आशीर्वाद तुम्हाला भक्कम येत आहेत. तुमच्याकडे ती आर्थिक संपन्नताही येत आहे, पण आलेली आर्थिक संपन्नता ही जपून ठेवणे, ज्या काळासाठी आणि ज्या वेळेसाठी त्याचा उपयोग उत्तम प्रकारे करता येईल याचे नियोजन तुम्ही केले पाहिजे. देव म्हणतात, बाळा, जर तू या खूप काही कठीण प्रसंगांना तोंड देत असशील तर माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक होत आहे. आज जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे त्याच्यासाठी मी सांगू इच्छितो की गरजा तेवढ्याच ठेवा जेव्हा तुम्हाला त्या त्रासदायक वाटू शकणार नाहीत. तुमच्या इच्छा इतक्या अफाट आणि अनंत ठेवू नका की त्यासाठी तुम्हाला कर्जावर कर्ज घ्यावे लागेल. देव म्हणतात, बाळा, तुझ्याकडे जे काही आहे आणि जे काही येणार आहे त्यासाठी जर तुझ्या मनात समाधान असणेही तितकेच आवश्यक आहे बाळा. कारण या जगात तुम्ही पाहाल तितके तितके नवीन काहीतरी निघत आहे आणि प्रत्येक गोष्टीचा मोह जर तुझ्यात असेल तर त्या गोष्टीपासून तुला त्रास उद्भवू शकतो. म्हणूनच आपल्या काही गरजा मर्यादित ठेवून त्या सर्व काही गोष्टींचे, कुटुंबाचे पालन करणे तुम्हाला जितके सोपे जाईल तितके सहजतेने होणार आहे. जर तुम्ही आर्थिक मदत आणि आर्थिक उन्नती प्राप्त करू इच्छिता तर तुम्हाला तुमचे काही असे जे तुम्ही कार्य मागील काळात करत होतात त्याकडे लक्ष द्यावे लागेल. जर तुम्ही ते उत्पन्नाचे साधन म्हणून पाहू इच्छिता तर देव तुम्हाला नक्कीच त्याचा आशीर्वाद देऊ इच्छितात. तुम्हाला तुमचे कार्य अधिक उन्नत होण्यासाठी काही प्रयत्नही करावे लागतील. देव तुमच्या सतत पाठीशी उभे आहेत. तुमचाही जर या स्वामी संदेशावर आणि स्वामींच्या भक्तीवर, स्वामींच्या शक्तीवर विश्वास आहे तर अशक्य गोष्टीही तुमच्यासाठी शक्य होताना तुम्हाला अनुभव येणार आहे. पण तरी देखील देव जे काही तुम्हाला संदेशाच्या माध्यमातून सांगत आहेत त्यावर विचार करणे बरे होईल. जर देवाची आज्ञापालन करण्याची तुमची इच्छा आहे तर देवाने दाखवलेले मार्ग हे तुम्हाला अद्भुत आणि खूप काही असे अमर्यादित देऊ शकते, जे तुमच्यासाठी अधिक सुसंपन्नता, अधिक प्रसन्नता देणारे ठरणार आहेत. तेव्हा देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवांच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवा. तुम्ही जे काही खूप काही त्रासात आहात ते स्वामींना प्रार्थना करून निवेदन करा की स्वामी, मला यातून मुक्त होण्याचे मार्ग दाखवा. जर तुम्ही खूप काही कर्जात असाल आणि देवाकडे ती प्रार्थना करत असाल तर देव आणि स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला ते मार्ग देवोत ज्यामुळे तुम्ही त्या सर्व काही गुंत्यातून बाहेर येऊ शकाल. ते मार्ग स्वीकार करण्यासाठी देवाला निरंतर प्रार्थना करा आणि प्रार्थना देव ऐकतात यावर विश्वास ठेवा. तेव्हा तुमची केलेली प्रार्थना देव नक्कीच ऐकोत. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आनंद आणि प्रगती आणि कर्जमुक्त करोत. हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.